SecretLove – भाग २. अनन्याच्या कानावर पर्सनल असिस्टंट टू मिस्टर आरव देसाई हे शब्द एखाद्या बॉम्बसारखे आदळले. ज्या माणसाला ती मनातल्या मनात खडूस, आकडू, हिटलरचा मोठा भाऊ अशा एक ना अनेक नावांनी संबोधत होती, आता त्याच माणसाची पर्सनल असिस्टंट म्हणजेच 24 तास त्याची बकबक ऐकायची, त्याचे मूड स्विंग्ज सांभाळायचे आणि त्याचा तो रॉयल ॲटिट्यूड सहन करायचा. छे छे, हे शक्यच नाही. हॅलो मॅम, तुम्ही ऐकताय ना? पलीकडून आलेल्या आवाजाने अनन्या भानावर आली. हो हो, ऐकतेय. ती कशीबशी म्हणाली. तर मग तुम्ही उद्या सकाळी 9 वाजता जॉईन करू शकता का? तुम्हाला तुमचे अपॉइंटमेंट लेटर मेल केलं आहे. प्लीज एकदा चेक करा. ओके, चालेल, thank you. अनन्याने एवढंच उत्तर दिलं आणि फोन कट केला. तिने फोन सोफ्यावर फेकला आणि डोक्याला हात लावून बसली. तिच्या चेहऱ्यावर आनंद आणि धक्का याचे मिश्र भाव होते. नोकरी मिळाली होती, ती पण देशातल्या सगळ्यात मोठ्या कंपनीत. आणि पॅकेज तर तिने विचारही केला नव्हता एवढं मोठं होतं. पण बॉस म्हणून तो हिटलर! हा विचारच तिला असह्य होत होता. काय झालं अनु? कोणाचा फोन होता? आणि असा चेहरा का पडलाय तुझा? आईने तिच्याजवळ बसत काळजीने विचारलं. आई, सिलेक्शन झालंय माझं. अनन्याने निर्विकारपणे सांगितलं. हे ऐकताच घरात आनंदाला उधाण आलं. आईने पटकन उठून देवापुढे साखर आणली आणि तिच्या तोंडात घातली. तिचा लहान भाऊ रोहन तर येस! पार्टी पार्टी करत नाचायलाच लागला. बाबा ऑफिसमधून नुकतेच आले होते. त्यांनी ही बातमी ऐकली आणि त्यांचा चेहरा अभिमानाने फुलला. ते तिच्याजवळ आले आणि त्यांनी तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवला. शाब्बास बेटा, मला माहीत होतं तू नक्कीच करून दाखवशील. खूप मोठी हो. बाबांचे हे शब्द ऐकून अनन्यालाच रडूच कोसळलं. सगळेच गोंधळले. ए, रडतेस का वेडाबाई? ही तर आनंदाची बातमी आहे. आई म्हणाली. आई, सगळं ठीक आहे. पण त्यांनी मला त्या आरव देसाईची पर्सनल असिस्टंट बनवलंय. तिने रडत रडत सांगितलं. हे ऐकून क्षणभर सगळे शांत झाले. त्यांना सकाळचा सगळा प्रकार आठवला. काय? त्याच माणसाची पीए? ज्याने तुझ्याशी एवढं वाईट वर्तन केलं? आईच्या आवाजात काळजी होती. मग काय झालं? बॉस आहे तो, थोडाफार तर बोलणारच. तू मनाला लावून घेऊ नकोस. बाबांनी समजावण्याचा प्रयत्न केला. बाबा, तो थोडाफार बोलला नाही. त्याने माझा खूप अपमान केलाय. तो माणूस खूप ॲरोगंट आहे. मी नाही करू शकत त्याच्या हाताखाली काम. मी नाही सहन करू शकत रोज रोज त्याचा तो ॲटिट्यूड. मी हा जॉब सोडणार आहे.
काय? जॉब सोडणार? अगं वेडी आहेस का तू? एवढी चांगली संधी कोणी सोडतं का? देसाई ग्रुप ऑफ कंपनीमध्ये जॉब मिळवणं म्हणजे स्वप्नच असतं. आणि तू तर डायरेक्ट एमडीची पीए बनणार आहेस. तुला कल्पना आहे का की या एका जॉबमुळे तुझं आयुष्य बदलू शकतं? बाबा तिला समजावत होते. पण बाबा, माझ्या सेल्फ रिस्पेक्टचं काय? पैशापेक्षा स्वाभिमान महत्त्वाचा नाहीये का? अनन्याने प्रतिप्रश्न केला आहे. नक्कीच आहे. पण प्रत्येक गोष्टीला नाही म्हणणं म्हणजे स्वाभिमान नसतो. कधी कधी परिस्थितीशी जुळवून घेणं आणि संकटांना संधी समजून पुढे जाणं याला खरा स्वाभिमान म्हणतात. तू त्या माणसाला तुझ्या कामाने उत्तर दे. इतकं चांगलं काम कर की त्याला तुझा अपमान करायची संधीच मिळायला नको. त्याला दाखवून दे की अनन्या गुप्ता काय चीज आहे. बाबांच्या बोलण्यात एक विश्वास होता. रोहन, जो आतापर्यंत शांत होता, तो मध्येच बोलला, "दीदी, don't be silly यार. तो आरव देसाई किती हँडसम आहे माहितीय? इंडियाज मोस्ट एलिजिबल बॅचलर आहे तो. करोडो मुली मरतात त्याच्यावर. आणि तुला तर त्याच्यासोबत रोज राहायला मिळणार आहे. कभी खुशी कभी गम मधल्या काजोलसारखी. आधी भांडणं, मग प्रेम. वॉव, काय लव्ह स्टोरी होईल!" तो पूर्ण फिल्मी मूडमध्ये आला होता. "चूप बस रे तू!" अनन्या त्याला ओरडली. पण कुठेतरी तिच्या मनात एक छोटासा विचार चमकून गेला, खरंच ही एक संधी असू शकते त्याला त्याची जागा दाखवून देण्याची. तिला लिफ्टमधला त्याचा तो गर्विष्ठ चेहरा आठवला आणि तिच्या मनात एक जिद्द निर्माण झाली. नाही, मी हार मानणार नाही. मी हा जॉब करणार आणि या मिस्टर अकडू देसाईला सरळ करूनच दाखवणार. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. तिने सगळ्यांकडे बघितलं आणि एक दीर्घ श्वास घेतला. ठीक आहे, मी हा जॉब करणार. तिचा हा निर्णय ऐकून सगळ्यांनाच आनंद झाला. रात्री जेवताना घरात खूप उत्साहाचं वातावरण होतं. बाबा तिला ऑफिस पॉलिटिक्सबद्दल टिप्स देत होते, तर आई उद्या डब्यात काय द्यायचं याचं प्लॅनिंग करत होती. रोहन तर तिच्या पगारातून त्याला काय काय गिफ्ट पाहिजेत याची लिस्ट बनवत होता. अनन्या या सगळ्यांमध्ये सामील होती, पण तिचं मन मात्र उद्याच्या विचाराने धास्तावलेलं होतं. हे देवा, उद्याचा दिवस नीट जाऊ दे रे बाबा. दुसऱ्या दिवशी सकाळी अनन्या लवकरच उठली. आज तिच्या आयुष्यातला एक नवीन अध्याय सुरू होणार होता. तिने कपाटातून एक सिंपल पण एलिगंट असा स्काय ब्लू कलरचा पंजाबी ड्रेस निवडला. हलकासा मेकअप आणि केस मोकळे सोडले. आरशात बघून तिने स्वतःलाच एक मोठी स्माईल दिली. चल अनन्या, आज युद्धाचा पहिला दिवस आहे.
आणि जिंकायचंच आहे. आई-बाबांचा आशीर्वाद घेऊन आणि दही-साखर खाऊन ती बाहेर पडली. ऑफिसला जाताना वाटेत ती सतत स्वतःला समजावत होती, शांत राहायचं. तो काहीही बोलला तरी रिॲक्ट करायचं नाही. फक्त स्माईल करायची आणि आपलं काम करायचं. Ignore, ignore is the best weapon. ती ऑफिसमध्ये पोहोचली. कालचा आणि आजचा दिवस यात खूप फरक होता. काल ती एक सामान्य उमेदवार म्हणून आली होती आणि आज ती या साम्राज्याचा एक भाग होती. रिसेप्शनिस्टने तिला बघून एक गोड स्माईल दिली. "Good morning ma'am, welcome to Desai Group." "Good morning," अनन्यानेही हसून उत्तर दिलं. तिला HR डिपार्टमेंटमध्ये पाठवण्यात आलं. तिथे तिच्या सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण झाल्या. तिला तिच्या आयडी कार्ड आणि अपॉइंटमेंट लेटरची हार्ड कॉपी मिळाली. त्यानंतर HR manager तिला घेऊन वरच्या मजल्यावर आरवच्या कॅबिनच्या दिशेने निघाल्या. एका मोठ्या, आलिशान आणि तितक्याच शांत कॉरिडॉरमधून चालताना अनन्याचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. प्रत्येक पावलागणिक तिची भीती वाढत होती. फायनली त्या एका मोठ्या काचेच्या कॅबिनसमोर येऊन थांबल्या. कॅबिनच्या बाहेर आरव देसाई, मॅनेजिंग डायरेक्टर अशी सोनेरी अक्षरात पाटी होती. त्याच्या केबिनच्या बरोबर बाहेर एक सुसज्ज डेस्क होता. त्यावर एक लॅपटॉप, फोन आणि काही फाईल्स ठेवलेल्या होत्या. "ही तुमची जागा आहे मिस गुप्ता," HR manager म्हणाल्या. "आणि ते समोरच सरांचं कॅबिन आहे. तुम्हाला काही लागलं तर आदित्यला विचारा. तो सिनियर PA आहे. तो तुम्हाला सगळं समजावून सांगेल." त्याने एका व्यक्तीकडे हात दाखवला. तो जवळच्याच डेस्कवर काम करत होता. तो आदित्य होता, आरवचा जुना PA. "Thank you so much," Ananya म्हणाली. HR manager निघून गेल्या. अनन्या तिच्या डेस्कपाशी येऊन उभी राहिली. तिने एकदा आजूबाजूला नजर फिरवली. सगळं काही खूप प्रोफेशनल आणि शिस्तबद्ध होतं. लोक शांतपणे आपापलं काम करत होते. कोणीही इकडे-तिकडे बघत नव्हतं की गप्पा मारत नव्हतं. तिला वातावरण थोडं विचित्र वाटलं. "हाय, मी आदित्य," तिच्या जवळ येत तो म्हणाला. आदित्य दिसायला साधा पण हुशार वाटत होता. "हाय अनन्या," तिने हात पुढे केला. "Welcome. मला सरांनी सांगितलं होतं तुमच्याबद्दल. तुम्हाला काहीही मदत लागली तर मला सांगा." "शुअर, thanks," Ananya म्हणाली. "सर अजून आले नाहीत का ऑफिसला?" तिने भीतभीतच विचारलं. आदित्य हसला. "सर वेळेच्या बाबतीत खूप पर्टिक्युलर आहेत. बरोबर 9 वाजता ते त्यांच्या कॅबिनमध्ये असतात म्हणजे असतातच. आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे, ते कधीच एक मिनिटही लेट आले नाहीत." बापरे, हा तर खरंच हिटलर दिसतोय, अनन्या मनातच म्हणाली. "ओके, तर माझं काम नक्की काय असणार आहे?" तिने विचारलं. "तुमचं काम सरांचं आयुष्य मॅनेज करणं," आदित्यने गंभीरपणे म्हणाला. "त्यांच्या meetings, appointment, travel plans, presentation, emails, calls, सगळं काही. तुम्हाला त्यांच्या सावलीसारखं राहावं लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं." तो तिच्या अजून जवळ आला आणि हळू आवाजात म्हणाला, त्यांच्या मूड्सला सांभाळावं लागेल. मूड्स? अनन्याने न समजून विचारलं. हो. सरांचा मूड कधी कसा असेल हे कोणीच सांगू शकत नाही. कधी कधी ते खूप शांत असतात, तर कधी कधी छोट्याशा गोष्टीवरून ज्वालामुखीसारखे फुटतात. त्यामुळे त्यांच्याशी बोलताना खूप सांभाळून राहावं लागतं. आदित्यचं बोलणं ऐकून अनन्याच्या पोटात भीतीचा गोळा उठला. तिला वाटलं की आत्ता आपण जॉब सोडून देण्याचा निर्णय घेतला होता तोच बरोबर होता. घाबरू नका, आदित्य तिचा चेहरा बघून म्हणाला. हळूहळू सवय होईल तुम्हाला. मी तुम्हाला काही बेसिक गोष्टी सांगतो, ज्या तुम्ही नेहमी लक्षात ठेवायला हव्यात. रूल नंबर 1, सरांना त्यांच्या कामात अजिबात डिस्टर्बन्स आवडत नाही. ते काम करत असतील तर त्यांच्या केबिनमध्ये जायचं नाही. इंटरकॉमचा वापर करायचा. रूल नंबर 2, त्यांना कॉफी ब्लॅक आणि विदाऊट शुगर लागते. आणि ती गरम असायला हवी. थंड झाली तर ते अख्खं ऑफिस डोक्यावर घेतील. रूल नंबर 3, त्यांना खोटं बोललेलं अजिबात आवडत नाही. चूक झाली तर प्रामाणिकपणे कबूल करायची. आणि रूल नंबर 4 आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, त्यांना पर्सनल प्रश्न विचारलेले अजिबात आवडत नाही. ते जेवढं बोलतील तेवढंच ऐकायचं. ओव्हर स्मार्ट बनायचा प्रयत्न करायचा नाही. आदित्यने तिला नियमाची एक मोठी लिस्टच सांगितली. अनन्या हे सगळं ऐकून थक्क झाली. हा माणूस आहे की मशीन? किती नियम आहेत याला? तेवढ्यात संपूर्ण फ्लोअरवर एकदम शांतता पसरली. सगळेजण आपापल्या जागेवर स्तब्ध झाले. जणू काही कोणीतरी स्टॅच्यू म्हटलंय. अनन्याला कळेना की अचानक काय झालं. तिने आदित्यकडे बघितलं. आदित्यने तिला डोळ्यांनीच शांत राहायला इशारा केला. आणि मग तो आला. ब्लॅक कलरचा three piece suit, perfect gel लावलेले केस, डोळ्यावर रे-बॅनचा गॉगल आणि चेहऱ्यावर तोच रुक्ष आणि गर्विष्ठ भाव. आरव देसाई. त्याची चालसुद्धा इतकी राजेशाही होती की जणू काही तो कोणत्या राज्याचा राजाच आहे. तो कोणाकडेही बघत नव्हता, कोणालाही विश करत नव्हता. सरळ आपल्या कॅबिनच्या दिशेने चालत होता. त्याच्या येण्याने वातावरणात एक प्रकारचा दाब निर्माण झाला होता. तो अनन्याच्या डेस्कजवळून गेला. त्याने तिच्याकडे क्षणभर बघितलं, पण ओळख दाखवली नाही. जणू काही तो तिला ओळखतच नाही किंवा जणू काही ती तिथे अस्तित्वातच नाही. तो सरळ त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. किती ॲटिट्यूड आहे याला! साधा एक गुड मॉर्निंग पण नाही बोलू शकत. ठीक आहे मिस्टर देसाई, तुम्ही मला इग्नोर करताय ना? आता मी दाखवतो तुम्हाला. तुम्ही पण लक्षात ठेवाल की अनन्या गुप्ताशी पंगा घेतला होता. थोड्या वेळाने तिच्या डेस्कवरचा इंटरकॉम वाजला. अनन्याने किंचित घाबरत फोन उचलला. हॅलो, माझ्या केबिनमध्ये या. पलीकडून आवाज आला. आवाज पण तो आरवचा होता. अनन्याने एक दीर्घ श्वास घेतला. स्वतःच्या हृदयाला शांत केलं आणि ती उठली. तिने एकदा स्वतःला आरशात बघितल्यासारखं ड्रेस नीट केला आणि ती त्याच्या केबिनच्या दारापाशी गेली. दार काचेचं होतं, त्यामुळे आतलं सगळं दिसत होतं. आरव त्याच्या मोठ्या लेदरच्या खुर्चीवर बसला आणि लॅपटॉपमध्ये बघत होता. तिने हळूच दार वाजवलं. "May I come in, sir?" त्याने लॅपटॉपवरून नजर न हटवताच म्हटलं. "या." अनन्या आत गेली आणि त्याच्या भव्यदिव्य केबिनला बघून थक्क झाली. एका बाजूला शहराचा पूर्ण व्ह्यू दिसत होता, दुसऱ्या बाजूला मोठं बुक शेल्फ होतं. सगळं काही अत्यंत स्टायलिश आणि महागडं होतं. ती त्याच्या डेस्कसमोर येऊन उभी राहिली. तो अजूनही तिच्याकडे बघत नव्हता. तो मुद्दाम तिला इग्नोर करत होता. तिला अनकम्फर्टेबल फील करवत होता. 5 मिनिटं झाली, ती तशीच उभी होती आणि तो त्याच्या लॅपटॉपमध्ये बघत होता. आता मात्र अनन्याचा संयम सुटत होता. हा काय प्रकार आहे? बोलवून घेतलंय आणि आता भाव खातोय. "सर, तुम्ही मला बोलावलंत?" तिने शेवटी शांतपणे विचारलं. आता त्याने तिच्याकडे बघितलं. त्याची नजर इतकी भेदक होती की अनन्याला क्षणभर भीती वाटली. "मला वाटलं की तुम्ही बोलायचं विसरलात की काय," तो उपहासाने म्हणाला. अनन्याला त्याचा टोमणा समजला, पण ती गप्प राहिली. "So, Miss Ananya Gupta, welcome on board," तो म्हणाला, पण त्याच्या आवाजात स्वागताचा लवलेशही नव्हता. "मला वाटतं आदित्यने तुम्हाला तुमच्या कामाबद्दल कल्पना दिली असेलच." "हो सर." "गुड. तर मग कामाला लागा. मला पुढच्या एका तासात गेल्या 5 वर्षांच्या फायनान्शियल रिपोर्ट, ऑडिट फाईल्स आणि सगळ्या मोठ्या डील्सच्या समरी माझ्या टेबलवर पाहिजेत." हे ऐकून अनन्याला धक्काच बसला. एका तासात एवढं सगळं आणि ते पण पहिल्याच दिवशी? "पण सर, हे सगळं का नाही होणार?" त्याने तिचं वाक्य मध्येच तोडत विचारलं. "तुमच्या रेझ्युमेमध्ये तर तुम्ही स्वतःला खूप एफिशियंट आणि हार्डवर्किंग म्हटलं आहे, की ते फक्त लिहिण्यापुरतंच होतं?" "नाही सर, मी करेन," अनन्याने निश्चयपूर्ण आवाजात म्हटलं. हा मला चॅलेंज करतो. ठीक आहे, चॅलेंज एक्सेप्टेड. आणि हो, त्या फाईल्स तुम्हाला रेकॉर्ड रूममध्ये मिळतील, जी बेसमेंटमध्ये आहे, तो एक खुटील हास्यासह म्हणाला. अनन्याला समजलं की तो मुद्दाम तिला त्रास देतोय. तिला पहिल्याच दिवशी हरवण्याचा प्रयत्न करतोय. पण ती हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. "Okay sir. अजून काही?" "आत्तासाठी एवढंच. You may go now." तो पुन्हा त्याच्या लॅपटॉपमध्ये बघू लागला. अनन्या बाहेर आली. तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. तिने आदित्यला रेकॉर्ड रूमबद्दल विचारलं. आदित्यने तिला पत्ता सांगितला आणि ऑल the बेस्टसुद्धा म्हटलं, कारण त्याला माहीत होतं की ते काम किती अवघड आहे. अनन्या लिफ्टने बेसमेंटमध्ये गेली. तिथे प्रचंड अंधार आणि शांतता होती. एका कोपऱ्यात एक छोटा बल्ब जळत होता. समोर एक मोठं लोखंडी दार होतं. त्यावर रेकॉर्ड रूम असं लिहिलेलं होतं. तिने धडधडत्या छातीने दार उघडलं. आतमध्ये धुळीचं साम्राज्य होतं. सगळीकडे मोठमोठी कपाटं होती आणि त्यात हजारो फाईल्स कोंबून ठेवल्या होत्या.
बऱ्याच फाईल्सवर तर वर्ष किंवा नावही लिहिलेलं नव्हतं. सगळं काही अस्ताव्यस्त पडलेलं होतं. हे देवा, या कचऱ्याच्या ढिगाऱ्यातून मी त्या फाईल्स कशा शोधणार? आणि ते पण एका तासात? त्या खडूसनं मुद्दाम मला इथे पाठवलंय. त्याला माहीत होतं इथे अशी अवस्था असेल. ती स्वतःशीच बडबडत होती. पण तिच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. तिने तिचे स्लीव्ह्ज वर केले आणि कामाला लागली. ती प्रत्येक कपाट तपासत होती, प्रत्येक फाईल उघडून बघत होती. धुळीमुळे तिला शिंका येत होत्या. तिचे कपडे आणि हात काळे झाले होते. पण तिची जिद्द कमी झाली नव्हती. तिला आरवला दाखवून द्यायचं होतं की ती कमजोर नाहीये. वेळ वेगाने पुढे जात होता. अर्धा तास झाला होता आणि तिला अजून एकही कामाची फाईल सापडली नव्हती. ती फार वैतागली होती. तिला रडू येत होतं. सोडून द्यावं सगळं आणि निघून जावं इथून, असा विचार तिच्या मनात आला. पण लगेच तिला तिच्या बाबांचा चेहरा आठवला. त्यांचा विश्वास, तिचे स्वप्न. ती पुन्हा उठली. एका नवीन उत्साहाने तिने विचार केला, "Smart work, not hard work." तिने सगळ्या फाईल्सची रचना बघितली. तिला एका कोपऱ्यात काही बॉक्स दिसले. त्यावर वर्ष लिहिलेले होते. "युरेका!" ती ओरडली. तिने पटापटा गेल्या 5 वर्षांचे बॉक्स शोधले आणि त्यातून सगळ्या महत्त्वाच्या फाईल्स बाहेर काढल्या. ऑडिट रिपोर्ट्स, फायनान्शियल स्टेटमेंट, सगळं काही तिला सापडलं. आता फक्त समरी बनवायची होती. तिने घड्याळात बघितलं. फक्त 15 मिनिटं उरली होती. ती धावत पळत तिच्या डेस्कवर आली. तिने आदित्यला एक स्ट्राँग कॉफी बनवायला सांगितली आणि स्वतः लॅपटॉपवर समरी बनवायला बसली. तिची बोटं कीबोर्डवर एखाद्या मशीनसारखी चालत होती. तिने एमबीएमध्ये जे काही शिकली होती, ते सगळं पणाला लावलं होतं. बरोबर एका तासाने अनन्या आरवच्या केबिनच्या दारापाशी उभी होती. तिच्या हातात सगळ्या फाईल्स आणि समरीचा प्रिंटआउट होता. तिचे कपडे थोडे खराब झाले होते, पण तिच्या चेहऱ्यावर एक चमक होती. एक विजयाची चमक. तिने दार वाजवलं आणि आत गेली. "सर, तुम्ही मागितलेल्या फाईल्स." तिने त्या सगळ्या फाईल्स त्याच्या टेबलवर ठेवल्या. आरवने तिच्याकडे बघितलं. त्याला आश्चर्य वाटलं. त्याला वाटलं होतं की ती रडत रडत येईल आणि हे काम माझ्याने होणार नाही असं म्हणेल. पण इथे तर चित्रच उलटंच होतं. त्याने तिच्याकडे दुर्लक्ष करत फाईल्स उचलल्या. तो प्रत्येक फाईल बारकाईने तपासत होता. त्याला एक छोटीशी चूक हवी होती. तिला अपमानित करण्याची एक संधी हवी होती. त्याने समरी वाचली. ती एकदम परफेक्ट होती. कुठेही एकही चूक नव्हती. तो मनातल्या मनात खूप इम्प्रेस झाला होता. पण त्याने तो चेहऱ्यावर दाखवला नाही. त्याने ती समरी तिच्या तोंडावर फेकल्यासारखी टेबलवर ठेवली आणि म्हणाला, "हम्म, ठीक आहे. पण पुढच्या वेळेस फॉन्ट साईज 12 ठेवा, 14 नाही." एवढं प्रचंड काम केल्यानंतर कौतुकाऐवजी मिळालेला हा प्रतिसाद बघून अनन्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. काय माणूस आहे हा? एवढं मेहनत करून काम केलं आणि हा फॉन्ट साईजमध्ये चुका काढतोय. पण ती शांत राहिली. तिने चेहऱ्यावर एक प्रोफेशनल स्माईल आणली आणि म्हणाली, "शुअर सर. मी पुढच्या वेळेस नक्की लक्षात ठेवेन. या एवढ्या मोठ्या चुकीबद्दल मी तुमची माफी मागते. माझ्यामुळे कंपनीचं किती मोठं नुकसान झालं असतं." आरव तिच्याकडे बघतच राहिला.
त्याच्यासमोर असं बोलायची आजपर्यंत कोणाचीच हिंमत झाली नव्हती. तो काही बोलणार तेवढ्यात त्याचा फोन वाजला. हॅलो. तो फोनवर बोलू लागला. अनन्याला समजलं की आता इथे थांबण्यात काहीच अर्थ नाही. ती शांतपणे मागे फिरली आणि केबिनच्या बाहेर आली. तिच्या डेस्कवर आल्यावर तिने सुटकेचा निश्वास सोडला. पण तिला माहीत नव्हतं की हे तर फक्त ट्रेलर होता. पिक्चर तर अजून बाकी होता. आरव देसाई तिला इतक्या सहजासहजी जिंकू देणार नव्हता. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टोरीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.